नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज अकलूजचं भव्य दिव्य ओपनचं सहकार महर्षी केसरी मैदान, या मैदानात गटाला तसेच सेमीला काटाकीर लढती मित्रांनो आपल्याला बघायला भेटल्या आणि आता फायनलला काटाकीर आणि मैत्रीपूर्ण लढत आपल्याला बघायला भेटेल. मित्रांनो, आज जर आपण बघायला गेलो तर बकासुर, mathur आणि राजा खूप दिवसांनी मित्रांनो तिन्ही पण नंदे एकसाथच मित्रांनो फायनलमध्ये आले आहेत. त्याच्यामुळे एक मैत्रीपूर्ण आणि काटाकीर लढत आपल्याला बघायला भेटेल मित्रांनो. आणि कोण कोणत्या तासावरून पळेल ते मी आज तुम्हाला सांगतो. आज फायनलला बकासुर तास क्रमांक 4मधून पळणार आहे बकासुर आणि चिक्या. तास क्रमांक 7मधून पळणार आहे घरनिकीचा राजा आणि त्याच्यासोबत आहे तो सावकार. आणि तास क्रमांक 8मध्ये मित्रांनो पब्लिकने गाडी लागली आहे ती राहुलभाई पाटील यांचा mathur आणि त्याच्यासोबत आहे तो बावऱ्या. मित्रांनो, mathurची गाडी सेमीलासुद्धा पब्लिकनेच लागली होती. आणि मित्रांनो, आता फायनलला एक मैत्रीपूर्ण आणि काटेकीर लढती मित्रांनो आपल्याला बघायला भेटेल. जे पितृ लाईव्हचं लाईव्ह जे चालू आहे मित्रांनो, त्यात खूप फॅन्स लोकांची भांडणं चालू आहे. असं करू नका, सगळे नंदी आपलेच आहेत. उगाच मालक चांगले असतात आणि फॅन्स लोकांमध्ये मित्रांनो वाद घालू नका, ही विनंती आहे. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.